नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये जर पाहू शकता पाऊस उघडल्याच्यानंतर आम्ही हे रोटायटरमध्ये शेत तयार करून ठेवलेलं आहे कारण की राज्यामध्ये आता ना सात जून आठ नऊ तारखेला राज्यात पाऊस येणार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही काय करणार आहे पेरणीची तयारी करून ठेवण्यासाठी हे सगळी रेडी करून ठेवलं गवत उगवलं होतं म्हणून काय केलं हे रोटायटर केलं आणि या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा सहा जूनपर्यंत तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये सात जून आठ नऊ दहाच्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जर सात आठ दहा जूनपर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा बारा जूनपर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी वडेनारे वाहतील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या जोरात पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिक संगमनेर तर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा नगर जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगतो जे धरने, आट, आ, आट ही जे की जे उजनी धरण आहे म्हणजे ह्या पावसामध्ये क सात आठ आठ टी एम सी पाणी आलं होतं तर आता हे जे उद्याचा पाऊस पडेल तर त्याच्यामध्ये उजनीच्या धरणात देखील पाऊस पाणी येणार आहे कशामुळं की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जुन्नर तिकडं खूप पाडणार आहे त्याच्यामुळं त्या उजनी धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी येणार आहे <laughs>